किती छान झालेत ना हे वडे. नमस्कार, मी श्रुतिका, Shruti's Corner तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मस्त असे कुरकुरीत खमंग उडीद डाळीचे वडे. आता लवकरच पितृपक्षाजवळ येणार आहे आणि त्या पितृपक्षामध्ये श्राद्धाच्या वेळीस जो आपण जेवण बनवतो त्यासाठी हे वडे अगदी आवर्जून बनवतात. पण खूप वेळा हे वडे आहेत ना खूप असे घट्ट आणि घशाला चिटकतात, तर तेच होऊ नये यासाठी मी काही मस्त सिक्रेट टिप्स दिलेले आहे आणि एक वेगळीच पद्धत इथं डाळ बारीक करण्यासाठी वापरलेली आहे. तर इतके छान होतात ना आणि अजिबात तेलकट झालेले नाही. तुम्ही बघितलं असेल इथं कुठेही तेलकट दिसत नाही, पण इतके छान आतून पोकळ झालेले आहे ना, एकदम जाळीदार. आणि सोबतच मस्त अशी ही नारळाची मी चटणी केलेली आहे. तर बघा मी फोडून दाखवते, बघा आतून किती छान मस्त एकदम फुगलेला आहे आणि एकदम जाळीदार झालेला आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर इथे मी 2 ते 3 तास भिजत घातलेली उडदाची डाळ घेतलेली आहे. तर लक्षात ठेवा, डाळ ही फक्त जास्तीत जास्त 3च तास भिजू द्या, तरच तुमचे वडे छान मस्त असे कुरकुरीत आणि मस्त मऊ होतील, अजिबात निंबर आणि कडक होणार नाही. तर ही डाळ आता मिक्सरला आपण व्यवस्थित छान मस्त वाटून घेऊया. तर या डाळमध्ये आपण अजून टाकणार आहोत 1 ते 2 हिरवी मिरची, त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा. तर हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकतात. आता ही डाळ ना छान मस्त बारीक वाटल्या जावी त्यासाठी मी इथं 2-3 आईस क्यूब टाकते आहे. तर आईस क्यूब नक्की टाकून बघा, बर्फाचे तुकडे, यामुळे डाळ अगदी लवकर आणि बारीक वाटण्यास मदत होते. तर बघा पल्स मोडवरती ही चालू बंद चालू बंद अशी मी वाटून घेतली आणि बघा किती छान मस्त वाटल्या गेलेली आहे. पण डाळ वाटायला थोडा वेळ लागतोच, त्यामुळे थोडं पेशन्सच काम असतं. आता एका बाउलमध्ये ही डाळ सगळी मी काढून घेते. तर डाळ आपली आता छान वाटून झाली. यामध्ये आता टाकून घेऊया चवीपुरतं मीठ. तर हे आपण जे बॅटर काढायचं हे जरा मोठ्या भांड्यातच काढायचं, कारण आपल्याला हे छान मस्त असं फेटून घ्यायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे बॅटर छान मस्त 4 ते 5 मिनिट वाटून घ्यायचं आहे. ही डाळ वाटताना अजिबात पाणी वापरायचं नाही बरं का. पाणी वापरलं तर वडे तुमचे खूप तेलकट होतील, म्हणून मी इथं पाणी अजिबात वापरलेलं नाही, फक्त बर्फाचे खडेच वापरले होते 3 ते 4. एका भांड्यासाठी 3 ते 4, 3 ते 4 टाकायचे. तर अशा प्रकारे छान मस्त हलकं होईल तोपर्यंत आपल्याला हे बॅटर असं मस्त फेटून घ्यायचं. तुम्हाला जर हाताने फेटता येत असेल तर हाताने फेटलं तरीही चालतं किंवा चमच्याने फेटलं तरीही चालतं. तर बघा आता मस्त आता हे मिश्रण आपलं फेटून झालेलं आहे बघा किती, आणि रंगसुद्धा अगोदर थोडासा येलोइश दिसायचा, आता पांढरा शुभ्र दिसतोय. आणि आता आपण थोडासा यातला थोडासा गोळा पाण्यात टाकून बघूया. पाण्यात टाकल्यानंतर जर हे बॅटर लगेच वर आलं तर समजावं आपलं हे बॅटर वडे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बघा, पाण्यात टाकल्या टाकल्या हा गोळा लगेच वर तरंगतो आहे. याचा अर्थ आपलं हे मिश्रण परफेक्ट वडे बनवण्यासाठी तयार झालेले आहे. आता कढईमध्ये तेल मी इकडे गॅसवरती तापत ठेवलेलं आहे. आता वडे बनवून घेऊया. तर वडे बनवण्यासाठी सर्वात अगोदर दोन्ही हातांना व्यवस्थित मस्त पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून हाताला आपले हे वडे चिटकणार नाही. तर अशा प्रकारे थोडासा यातलं हे मिश्रण हातावरती घ्यायचं आणि असा गोल गोळा करून घ्यायचा. नंतर दुसऱ्या बोटांवर, चार बोटांवर ठेवून त्याला मध्ये असं मधोमध एक बोटाने होल करायचं आणि आता परत दुसऱ्या हातावरती घेऊन अलगद असा हाताने तेलामध्ये सोडायचा. तर तेल हे खूप जास्त कडक किंवा खूप जास्त थंड नसावं, मध्यम आचेवरती आपलं तेल गरम असावं. तर आता असे एक एक करून मी सगळे वडे कढईमध्ये सोडून घेतलेत. मध्यम आचेवरती आपल्याला हे दोन्ही साईडने छान मस्त तळून घ्यायचे आहे. तर गॅस अजिबात मोठा किंवा कमी करायचा नाही. जर कमी केला ना तर वडे खूप असे वातळ आणि कडक होतात आणि मोठा केला तर लगेच जळतात, म्हणून मध्यम आचेवरतीच हे वडे तळायचे आहे. तर वडे खुसखुशीत होण्याची एक साधी सोपी ट्रिक म्हणजे डाळ खूप जास्त भिजू द्यायची नाही, जास्तीत जास्त 3 तास किंवा 2 तासच भिजू द्यायची आणि त्याला शक्य तितक्या जास्त फेटून घ्यायचं. जेवढं त्यामध्ये तुम्ही गॅस निर्माण कराल ना त्या डाळीमध्ये, तेवढे वडे छान मस्त टम्म फुगतात आणि हलके होतात. तर बघा किती छान मस्त झालेले आहेत. आणि ह्याला आहे ना एक गोष्ट लक्षात ठेवा, वडे तेलात टाकल्या टाकल्या लगेच परतायचे नाही, अगदी अर्धा मिनिट 1 मिनिट त्याला सेट होऊ द्यायचे, नंतर दुसऱ्या साईडने पलटायचे. एखाद्या वेळेस वडे हे कढईला चिटकतात, तर ते छान मस्त तेलाचे बुडबुडे कमी होतील तोपर्यंत आणि हलकासा रंग बदलेल तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर आता रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपण एका टिश्यू पेपरवरती हे वडे काढून घेऊया. तर बघा किती छान झालेले आहेत हे वडे. अशाच प्रकारे बाकीचे वडेसुद्धा मी तळून घेतले. तर किती छान झालेले आहेत आणि अगदी पटकन होतात, खूप जास्त वेळसुद्धा ह्याला लागत नाही आणि विशेष म्हणजे कमीत कमी सामानामध्ये होतात, पण खायला तर अतिशय रुचकर होतात. आता अशा प्रकारे हे सगळे वडे माझे आता तळून झालेत. बघा काय सुरेख झालेत वडे. हे वडे म्हटले ना की मला तर अगदी म्हणजे माझ्या आईचीच आठवण येते, कारण माझी आईसुद्धा सेम असेच वडे बनवते आणि इतके रुचकर होतात ना. तर अशा प्रकारे बघा एवढे वडे माझे 2 वाटी डाळीमध्ये झालेले आहेत. तर प्रमाणाचं डाळ तुम्ही जेवढे वडे करायचे तेवढे घेऊ शकतात. इथे मी 2 वाट्या डाळ घेतलेली होती आणि अजिबात तेलकट झालेले नाही. तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसे होतात मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.